बॉलिवूड सिने इंडस्ट्रीतील पॉवर कपल siddharthmalhotra आणि kiara advaniच्या घरी लवकरच एक छोटासा पाहुणा येणार आहे. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिली होती. त्यानंतर सोशल मीडियावर त्यांच्या चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव झाला. आता चाहत्यांना याविषयी अधिक जाणून घेण्याची उत्सुकता लागली. दरम्यान कियारा अडवाणीचा एक जुना व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होऊ लागलाय, ज्यात तिने आपल्या होणाऱ्या बाळाविषयी केलेले वक्तव्य सध्या चर्चेत आले. तिने स्वतःला दोन मुलं हवीत असे सांगताना त्यापैकी एक मुलगी असावी आणि ती करीना सारखी असावी अशी इच्छा व्यक्त केली. जाणून घेऊया कियारा नेमकं काय म्हणाली. सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ गुड न्यूज सिनेमाच्या प्रमोशन दरम्यानचा आहे. या मुलाखतीत कियाराने तिला दोन निरोगी मुले हवी असल्याचे सांगितले, ज्यावर कियाराला विचारण्यात आले की जर तुझी मुलं जुळी असतील तर तुला मुलगे हवे की मुली? यावर उत्तर देताना कियारा म्हणाली, मला फक्त दोन निरोगी मुले हवी आहेत. या प्रकरणी करीनाने कियाराची बाजू उचलून घेतली. तेव्हा कियाराने सांगितले, मला एक मुलगी आणि एक मुलगा हवाय, त्यापैकी मुलगी करीनासारखी असावी. याविषयी अधिक बोलताना कियाराने तिची मुलगी करीनासारखी असावी असे सांगितले. ती म्हणाली, मला माझ्या मुलीत करीनासारखा आत्मविश्वास आणि तिच्यासारखे तेजस्वी रूप हवे आहे. खरं तर तिचे सर्व गुण असतील तरी चालेल. गुड न्यूज सिनेमाच्या निमित्ताने कियारा आणि करीनाने एकत्र काम केले. दोघींमध्ये चांगले मैत्रीचे नाते असून आता कियाराने आपल्या लेकीत बेबूचे गुण असावे अशी गोड इच्छा व्यक्त केल्याचे समजते. कियाराने तिच्या प्रेग्नेन्सीची माहिती एका खास पोस्टद्वारे दिली होती. त्याच्या कॅप्शनमध्ये तिने लिहिलंय, ही आमच्या आयुष्यातील आतापर्यंतची सर्वात मोठी भेट आहे, जी आम्हाला लवकरच मिळणार आहे. कियाराच्या वर्कफ्रंटबद्दल बोलायचं झालं तर ती लवकरच वॉर 2 आणि डॉन 3 या सिनेमात झळकणार आहे. कियारा करीनाच्या मैत्रीबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.